Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे थत्ते इडली. यासाठी मी आधी तुम्हाला जो इडलीचा व्हिडिओ दाखव केला होता त्यामध्ये मऊसूत इडली होण्यासाठी कसं पीठ बनवायचं हे दाखवलं आहे. त्याप्रमाणेच हे पीठ करून घेतलं आहे. मीडियम साईजच्या प्लेट्स घेतल्या आहेत, खोलगट घ्यायच्या आहेत थत्ते इडली करण्यासाठी. त्याला तेल लावून बॅटर इडलीचं जे आहे यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि स्टीमरमध्ये ह्याला आपल्याला स्टीम करायचं आहे. तर मी इथे मोदक पात्र घेतलं आहे कारण वाटी मोठी, आपली प्लेट मोठी आहे म्हणून. तर यामध्ये एक पंधरा मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनटाने आपण याला इडली पात्रातून प्लेट्स बाहेर काढून ठेवूया. एक दोन मिनटं त्याला थंड होऊन देत. थंड झाल्यावर आपल्याला त्या प्लेट्समधून काढून घ्यायच्यात, पण त्याला पूर्ण थंड जाऊन दे, दोन तीन मिनटं तरी जाऊन देत. हे बघा, अशा या खूप छान मऊ लुसलुशीत अशा इडलीज तयार होतात. तर आता आपण काय करायचं, अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्सपासून थत्ते इडली बनते. तर ह्यासाठी तुपा तूप लावायचं आहे. ह्याला तूप आपल्या आवडीप्रमाणे लावा. माझ्या मुलीला तूप जास्त आवडतं म्हणून तिने इथे जास्त लावलेलं आहे. तर आणि त्यावर आपल्याला हा पोडी मसाला येतो, इडलीचा पोडी मसाला येतो, तो त्यावर पसरायचा आहे, असा भुरभुरायचा आहे. आणि अशी आपली थत्ते इडली तयार आहे. यासोबत मी हिरवी चटणी बनवली होती, आपली खोबऱ्याची चटणी बनवली होती आणि अशी आपली ही थत्ते इडली तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.